नमस्कार. mahajyoti tab वितरणासंदर्भात सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आता JEE NEET MHT CET 2025 परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता पात्र विद्यार्थ्यांची आता 5वी मेरिट लिस्ट नुकतीच प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर हे परिपत्रक पाहू शकता की आता 4 याद्या यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तर उर्वरित टॅबची संख्या विचारात घेता 474 जागांकरता विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीमध्ये जे गुण मिळाले आहेत तर 10वीच्या गुणांच्या आधारे एकत्रित कॅटेगरी वाईज म्हणजे सगळी मिक्सअप यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, 474 उमेदवारांना नव्याने संधी जी टॅब योजना आहे तर या योजनेअंतर्गत देण्यात आली आहे. तर ही 5वी मेरिट लिस्ट पाहू शकता. तर या मेरिट लिस्टमध्ये जवळपास तुम्ही या यादीमध्ये पाहू शकता की 91% असणाऱ्या उमेदवाराला पहिलं स्थान देण्यात आलं आहे आणि ज्यांना 87% होते तर अशा उमेदवारांना देखील सदरच्या योजनेचा लाभ आणि त्याचबरोबर मोफत टॅब योजना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे. तर ज्यांना कमी गुण होते यांचा देखील यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, महत्त्वाच्या अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.